येशूने क्रुसावरून आपल्या आईस म्हटले, बाई, हा पहा तुझा मुलगा. मग त्याने त्या शिष्यास म्हटले, पहा ही तुझी आई. या पवित्र मातेने अठराशे अठ्ठावन्न साली फ्रान्समधील डोंगराळ भागात वसलेल्या लुर्ड्स या छोट्याशा गावी बर्नाडेट नावाच्या चौदा वर्षाच्या मुलीला अठरा वेळा दर्शन दिली. पंचवीस मार्च अठराशे अठ्ठावन्न सोळाव्या दर्शनाच्या वेळी मी निष्कलंक गर्भसंभव आहे असं पवित्र मरियेने बर्नाडेटला सांगितले. बर्नाडेटने आपले हात जोडून पवित्र मरियेला विनंती केली की हे मी जगाला कसे सांगू? पवित्र मरियेने बर्नाडेटला ती उभे असलेल्या जागेवर उकरण्यास सांगितले. त्याप्रमाणे बर्नाडेटने केले. त्या ठिकाणी पाण्याचा झरा लागला. पवित्र मरियेने दिलेले हे चिन्ह असून तो झरा आज तागायत अखंडपणे वाहत आहे. पवित्र मरियेने बर्नाडेटला अठरा वेळा दर्शन देण्याचे कारण की पापी लोकांनी पश्चाताप करावा, देवावर विश्वास ठेवावा, देवाचा गौरव करावा, म्हणजे त्याचे जीवन सुखमय व आनंदी होईल. चला तर मग आपणही ह्या पवित्र मातेचरणी लीन होऊन आपलं जीवन देखील आपण सुखमय आणि आनंदी करूया. आमेन.
Gheun Pushpamala Jau Matechya Sadani, Gheun Pushpamala Jau Matechya Sadani. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
Gheun Pushpamala Jau Matechya Sadani, Gheun Pushpamala Jau Matechya Sadani.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी, भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
जगतावरी तू केलीस माया, विनंती कर तू प्रभूच्या पाया.
जगतावरी तू केलीस माया, विनंती करी तू प्रभूच्या पाया. इच्छा मनाची पूर्ण करीसी हाक घेई ऐकूनी. इच्छा मनाची पूर्ण करीसी हाक घेई ऐकूनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी. घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
दिदले दर्शन दिन बालकासी, विश्वास आमचा दृढ करीसी. दिदले दर्शन दिन बालकासी, विश्वास आमचा दृढ करीसी. जपमाळेचा संदेश देऊने जागृत केली मनी. जपमाळेचा संदेश देऊने जागृत केली मनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी. घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
कष्टी जीव तव येता द्वारी, गेले कधी ना ते माघारी. कष्टी जीव तव येता द्वारी, गेले कधी ना ते माघारी. जगताची तू असून जननी महान झाली या भुवनी. जगताची तू असून जननी महान झाली या भुवनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.
घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी. घेऊन पुष्पमाला जाऊ मातेच्या सदनी.
भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी. भक्ती सुमने वाहुनी अजला तुझ्या चरणी.